महोदय, खरं तर मी ग्रामीण भागातून येत जरी असलो तरी जेव्हा आम्ही आमच्या भागातल्या लोकांना भेटायला जातो तर मुंबईमध्ये पाय पसरायला सुद्धा जागा नाही. घर पाहिले तर असं वाटतं का आपण खेड्यातले लोक बरे आहे, अशी अवस्था शहरामध्ये आहे अध्यक्ष महोदय. आणि मग अशा वेळेस आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये अशा किती पुनर्विकासासाठी बिल्डिंग इमारती आहे आणि त्याच्यासाठी चांगलं धोरण स्वयंविकास आमचे माजी आमदार प्रभूजीने आणलं होतं, त्यासोबत एक चांगली चर्चा घडून आणली तुम्ही मंत्री महोदय, तुम्हाला फायदा होईल. आणि मला वाटतं CM साहेब आहे, वित्तमंत्री पण आहे, एकट्या पुनर्विकासामध्ये तुम्हाला 4-5 लाख कोटी भेटन. मुंबईमध्ये जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर ते मुंबईला तर श्रीमंत करेलच, मुंबईकरांना घर तर देणारच अध्यक्ष महोदय, पण या राज्याच्या तिजोरीत सुद्धा ते भरभक्कम रक्कम देण्याची ताकद आहे. तुम्ही जर तपासून सांगितलं उत्तरमध्ये किती बिल्डर पुनर्विकासमध्ये आहे, त्यांची त्यावेळेची आर्थिक स्थिती काय होती आणि आताची आर्थिक स्थिती काय ते सांगा, ठेवा पटलावर. जेवढ्या जेवढ्या बिल्डरांनी हे पुनर्विकास केला, ज्यांनी ज्यांनी केला त्यांची पूर्ण इतिहास मला वाटतं हिस्ट्री ठेवली पाहिजे, ते सांगितलं पाहिजे. आणि मग स्वयंविकासाकडे का जात नाही? चौधरी साहेबांना विचारलं का लोक मराले चुकले. 4 वर्ष अगोदर अध्यक्ष महोदय ते राहण्यास योग्य नाही अशी असणाऱ्या बिल्डिंगमध्ये 4 वर्षापर्यंत आतापर्यंत राहत असेल तर तुम्ही मराची वाट पाहता का? का तात्पुरते निवारे व्यवस्थित करत नाही? यावर काही तुम्ही घोषणा केल्या पाहिजे ना. ज्या ज्या तुम्ही नाही होत असेल, त्याला विकासक नाही भेटत असेल तर मग त्याची राहण्याची व्यवस्था तर चांगली तातडीनं करा. तातडी काय तुमच्याजवळ? तुम्ही एकत्र होणार नाही काय नाही, तर तातडीनं काय करणार आहे तुम्ही? जे 4-4 वर्षापासून पळाले झालेल्या इमारती आहे तिथं कोणी मृत्यू पाळली पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करतो ते सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सध्या बच्चू कडू साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून, कारण काय अनेक आम्ही रिडेव्हलपमेंट, सेल्फ रिडेव्हलपमेंट असेल तर त्याला प्राधान्य देतोय. सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये जर समजा नाही आले तरच आम्ही बाहेरचा विकसित आणावा असं आम्ही सगळ्यांना त्या सोसायटीच्या लोकांना सांगत असतो. पण जर सेल्फ डेव्हलपमेंटसाठी कोणी आले तर त्याला आम्ही पहिलं प्राधान्य देतो आणि तशा अनेक सोसायट्यांना आम्ही ऑलरेडी आज परवानगी दिलेली आहे. आपण राहायचा जो व्यवस्था त्याच्यावर नक्कीच चर्चा करून लक्ष घालून आणि ज्या जुन्या इमारती आल्या त्याच्या आम्ही नक्कीच आता रिपेअर बोर्डच्या माध्यमातून पण आम्ही रिपेअर करायचा पूर्णपणे प्रयत्न करतो.